आजच्या या व्हिडिओमध्ये चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो जो कास्तकार बांधव सामील झाले त्या सर्वांचे आपला मित्र उदय लाड Mazi sheti या यूट्यूब चॅनल करतो मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितले व आपण सर्वांनी टायटलसुद्धा या ठिकाणी वाचले. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव जो आहे त्याच्यासाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता आहे की आता या तीन कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के होणार आहे पंचवीसशे पार. पण इथं प्रश्न असा उपस्थित होतो की अशी कोणती ती तीन कारणे की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार पंचवीसशे पार. जर हा प्रश्न तुम्हाला सुद्धा सतावत असेल आणि तुम्ही सुद्धा पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल या दराची वाट बघत असाल तर आपल्या सर्वांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला अशी तीन कारणं समजणार आहेत की ज्या तीन कारणांमुळे कांद्याचा बाजारभाव हा लवकरच होणार आहे पंचवीसशे पार. चला तर मग ही तीन कारणं कोणती आहेत हे समजून घेऊयात आणि हे सुद्धा समजून घेऊयात की या तीन कारणामुळे देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी होणार कांद्याचा बाजारभाव हा पंचवीसशे पार. जर या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर इथं व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव जे आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरतात. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना मी हात जोडून पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतोय की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि मग कुठेतरी आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं. असं जर आपण सर्वांनी केलं तर आपल्याला सातत्यानं नवनवीन व्हिडिओ जे आहेत ते वेळेवरती मिळतात आणि सबस्क्राईब केल्यामुळे आम्हाला सुद्धा नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी या ठिकाणी प्रोत्साहन मिळत राहते. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो की आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता आहे की आता या तीन कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के होणार लवकरच पंचवीसशे पार. पण ही तीन कारणं कोणती व या तीन कारणांमुळे अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कधी होणार कांद्याचा बाजारभाव पंचवीसशे पार? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तर.
आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव पंधराशे रुपये प्रति क्विंटल आहे. आता कांद्याच्या बाजारभावात तेजी आणण्यासाठी अनुकूल असणारी तीन कारणं कोणती आहेत ती बघूयात आणि या तीन कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी होणार कांद्याचा भाव पंचवीसशे पार हे सुद्धा समजून घेऊया. यापैकी पहिलं कारण मित्रांनो, कांदा बाजारभावात तेजी आणणारं सर्वात महत्त्वाचं कारण असणार आहे बांगलादेशची कांदा खरेदी. मित्रांनो, आत्तापर्यंत बांगलादेशची कांदा खरेदी ही सुरू झाली नव्हती म्हणून कांद्याचा बाजारभाव आपल्याला या ठिकाणी दबावात दिसत होता. पण आता पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभाव वाढीसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होणार आहे. कारण पंधरा ऑगस्टपासून मोठ्या प्रमाणात बांगलादेश हा भारतातून कांद्याची आयात करणार आहे. बांगलादेशची कांदा आयात जसजशी पंधरा ऑगस्टच्या नंतर वाढेल तसा तसा कांद्याच्या बाजारभावाला सपोर्ट मिळणार आहे, आधार मिळणार आहे आणि कुठेतरी याच्यामुळे जो कांद्याचा बाजारभाव असणार आहे तो आपल्याला तिथून पुढच्या तीन ते चार आठवड्यात पंचवीसशे पार जाताना दिसणार आहे. दुसरं महत्त्वाचं कारण जर या ठिकाणी बघितलं तर याच्यामध्ये आपल्याला माहीत असायला हवं की नऊ जुलैच्या आसपास उत्तर भारतामध्ये श्रावण महिना हा संपतो. त्यांचा श्रावण महिना आपल्यापेक्षा पंधरा दिवस अगोदर सुरू होतो आणि पंधरा दिवस अगोदर संपतो. याच्यामुळं नऊ जुलै नंतर आपल्याला कांद्याच्या बाजारभावात तेजी दिसणार आहे. तुमचा प्रश्न या ठिकाणी येईल की सर, श्रावण महिन्याचा आणि कांद्याचं काय घेणं देणं आहे? श्रावण महिन्यात बघितल्या जातंय की कांदा खाणाऱ्यांची संख्या घटते व दुसरी महत्त्वाची गोष्ट, नॉनव्हेजसुद्धा बरेच जण खात नाहीत, त्यामुळं आपोआप कांद्याचा वापर कमी होतो. हे महत्त्वाचं कारण आहे. परंतु नऊ जुलैनंतर उत्तर भारतात श्रावण संपला की तिथं कांद्याची दुहेरी मागणी वाढणार आणि ही वाढणारी मागणी कुठेतरी कांद्याच्या बाजारभावाला तेजी प्रदान करणार आणि या तेजीमुळे आपल्या सर्वांना जो कांद्याचा बाजारभाव आहे तो पंचवीसशे पार जाताना दिसणार आहे. त्यानंतर तिसऱ्या कारणाचा विचार केला तर देशातील चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा कमी होत चाललेला शिल्लक साठा. देशांतर्गत बाजारामध्ये तुम्हाला माहीत आहे की अवकाळी पाऊस जो मे महिन्यात झाला त्याच्यामुळे कांद्याच्या क्वालिटीचा इश्यू हा ऐरणीवर आला. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की चांगल्या गुणवत्तेचा कांदा टिकाऊक्षम असतो आणि जो कांदा हा त्या ठिकाणी टिकाऊक्षम नाही तो कांदा जवळपास बाजारात येऊन गेलाय.
आणि याच्यामुळे जो चांगल्या गुणवत्तेचा कांदा कमी आहे की ज्याची मागणी दिवाळीपर्यंत अबाधित राहते आणि म्हणून मागणी आणि पुरवठ्यात कुठंतरी आपल्याला ऑगस्टच्या एंडिंगला किंवा सप्टेंबरच्या स्टार्टपासून या ठिकाणी गॅप दिसणार आहे आणि हा जो गॅप असणार आहे तो कांद्याच्या दराला तेजी प्रदान करणार आहे आणि ही तेजी कांद्याच्या बाजारभावाला अलगद पंचवीसशे पार घेऊन जाणार आहे. तर हे मुख्य तीन कारण आहेत की ज्या तीन कारणांमुळे आपल्याला कांद्याचा बाजारभाव पंचवीसशे पार होताना दिसणार आहे. इथं प्रश्न उपस्थित होतो की ठीक आहे, पंचवीसशे पार होणार, पण कांद्याचा बाजारभाव या तीन कारणामुळे अखेर कधी होणार पंचवीसशे पार? तर असं म्हटलं जात आहे की आपल्याला पंधरा सप्टेंबरच्या आसपास कांद्याचा बाजारभाव पंचवीसशे पार व अनुकूल परिस्थितीत तीन हजार पार सुद्धा जाताना दिसू शकतो. आणि बांगलादेशी कांदा खरेदी रेकॉर्ड स्तरावरती पोहोचली तर तुम्हाला सांगतो एकतीस ऑगस्टपर्यंत सुद्धा कांदा बाजारभाव पंचवीसशे पर्यंत जाण्याची शक्यता आहे. म्हणजे पंधरा ऑगस्टपासून पंधरा सप्टेंबरच्या दरम्यान कधीही कांदा पंचवीसशे पार जाताना दिसू शकतो. विक्रीचा विचार करत असाल तर कांदा बाजारभाव दोन हजाराच्या वर गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची, ज्यामुळे होईल आपला फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांदा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आपणास आवडला आहे म्हणून व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.